नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नागपूर महानगरपालिका याची आत्ताच नुकती एक्झाम पार पडली आहे. टोटल पोस्टसाठी 174 पोस्ट होत्या. या जागेसाठी आत्ताच नुकती 7-8 ऑक्टोंबरला एक्झाम पार पडली आहे आणि 14 ऑक्टोंबर 2025 रोजी तर पहिली ॲन्सर की आले आहे. तर त्या पहिल्या ॲन्सर नुसार आपण मेरिट किती जाणार आहे ते आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. बघू शकता ही जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता आपण 26/8/2025 ते 9/9/2025 या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरलाच असेल. त्यानंतर बघू शकता परीक्षा तब्बल एका महिन्याच्या आतच झाली आहे मित्रांनो. बघू शकता 7-8 ऑक्टोंबरला आपली परीक्षा झाली आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण 14 तारखेला लगेच पहिलीच ॲन्सर की टाकले आहे मित्रांनो. TCSची ह्या परीक्षा महानगरपालिकेची प्रोसेस लवकर दिसत आहे मित्रांनो. TCSने पेपर घेतला आहे. तर आज बघूया आपण कर संग्रहालय या पदाचं आपण मेरिट किती जाणार आहे ते आज सांगणार आहोत मित्रांनो. कर संग्रहालयाच्याच एकूण टोटल जागा जास्त होत्या मित्रांनो नागपूर महानगरपालिकेमध्ये. ते बघू शकता एकूण 74 पोस्टसाठी वॅकन्सी होत्या मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला वेतन बघू शकता S6 देण्यात येत आहे, म्हणजे 19,000 ते 63,000 या दरम्यान आपल्याला वेतन मिळणार आहे. म्हणजे किमान आपल्याला 35,000 इन हँड महिन्याला वेतन आपल्याला पडणार आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, पेपर कसा होता ते आज तुम्हाला सांगूया. पेपर बघू शकता मराठी, इंग्लिश, GK आणि गणित बुद्धिमत्ता याचे क्वेश्चन होते मित्रांनो. तर मराठी बघू शकता आपण, मराठी मीडियमच होतं, मीडियम टू इझी होतं मराठी. त्यामुळे आपल्याला मराठीमध्ये किमान 18+ मार्क तर येतील मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण इंग्लिशचा पेपर पण मीडियमच होता मित्रांनो. इझी थोडासा होता पण मीडियम जास्त होता मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला किमान इंग्लिशमध्ये बघू शकता मित्रांनो 15+ मार्क येतीलच मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता GKचं थोडं क्वेश्चन अवघडच होतं सामान्यांचं, त्यामुळे आपल्याला किमान GKमध्ये 12+ क्वेश्चन तर येतीलच मित्रांनो. आणि त्यानंतर बघू शकता आपण गणितमध्ये आपण बघू शकता गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये किमान आपल्याला क्वेश्चन इझीच होते जास्त करून, त्यामुळे आपल्याला किमान 22+ मार्क आपल्याला गणित बुद्धिमत्तेमध्ये पडतीलच मित्रांनो. तर त्यानुसार आपण मेरिट किती लागणार आहे ते सांगणार आहात मित्रांनो. आपण तर पेपर दिलाच असेल मित्रांनो, आपल्याला पॅटर्न कळणारच असेल, कळलाच होता मित्रांनो, कसा किती पेपर सोपा होता, इझी होता का हार्ड होता ते आपल्याला माहितीच आहे. तर त्या माझ्या विश्लेषणानुसार आपण मेरिट सांगणार आहे मित्रांनो. बघू शकता कर संग्रहालयाच्या एकूण 74 पोस्ट. चला तर मित्रांनो आपण मेरिट सांगायला सुरुवात करूया. हे बघू शकता कर संग्रहालय याच्या एकूण टोटल 74 पोस्ट. आपण कास्ट वाईज पण बघू शकता आपल्या कास्टला किती किती जागा होत्या. त्यामध्ये बघू शकता आरक्षणानुसार पण आहे, सर्वसाधारण महिला आरक्षण, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन यांचा सर्व आरक्षण मिळून आपल्याला किती पदे आहे आपण हे बघू शकता मित्रांनो. आणि दिव्यांगांना पण पदे आहे, एकूण 3 पदे आहे मित्रांनो. आपण बघू शकता आपण कास्टनुसार मेरिट सांगणार आहे मित्रांनो किती जाणार आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया.
मेरिट बघू शकता आपण अराखीव एकूण 27 जागा होता. तर 27 जागेसाठी बघू शकता सर्वसाधारण साठी फक्त 9 जागा होत्या. तर त्या 9 जागेसाठी मेरिट आपलं जाणार आहे कर संग्रहालयाचं नागपूरचं महानगरपालिकेचं. जर आपल्याला 168 ते 174च्या दरम्यान आपल्याला मार्क असतील तर आपण 9 जागेसाठी ओपनसाठी सिलेक्शन होणारच आहे मित्रांनो. या दरम्यान आपल्याला मार्क असेल तर आपलं सिलेक्शन ओपनसाठी ग्राह्य धरणार येणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता EWS आर्थिक दुर्बल गट यासाठी आपण मेरिट किती जाणार आहे ते आज पाहणार आहोत. EWSच्या एकूण 7 जागा होत्या. EWSमध्ये आत्ता मेरिट कमी लागत आहे मित्रांनो, कारण मराठा सभा सगळा SBCमध्ये गेला आहे, काही OBCमध्ये गेला आहे. त्यामुळे EWSमध्ये थोड्याच जाती राहिल्या आहे, त्यामुळे EWSचं मेरिट कमी जात आहे मित्रांनो. त्यानुसार आपण मेरिट बघूया. EWSमध्ये आपल्याला किमान 155 ते 160च्या दरम्यान मार्क असेल तर आपल्याला EWSमध्ये भरती होण्याचा चान्स आहे. त्यानंतर बघू शकता SBCचं एकूण 7 जागा होत्या मित्रांनो. तर त्या 7 जागेसाठी आपण मेरिट किती जाणार आहे ते आज पाहणार आहोत. तर त्यांचं मेरिट लागणार आहे मित्रांनो, तर आपल्याला 162 ते 170च्या दरम्यान मार्क असतील तर आपलं SBCमध्ये काम होण्याची शक्यता चान्सेस जास्त आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता OBCसाठी ह्यावेळेस जागा नव्हत्या मित्रांनो. त्यानंतर बघू OBCसाठी ह्यावेळेस जागा नव्हत्या. त्यानंतर बघूया आपण मित्रांनो SCचं मेरिट किती लागणार आहे मित्रांनो. SCचं मेरिट बघू शकता आपण, SCच्या एकूण जागा किती होत्या तर SCच्या एकूण अजा म्हणजे टोटल 0 जागा होत्या, त्यामुळे मेरिट ह्यांचं लागणारच नाही मित्रांनो. अर्ज केला नसेल, ह्यांनी अर्ज केला असेल ओपनमध्ये, त्यांचं ओपनमध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर बघू शकता अज म्हणजे STचं मेरिट किती जाणार आहे, एकूण 16 जागा होत्या मित्रांनो. तर त्या 16 जागेसाठी पण मित्र मेरिट किती जाणार आहे ते आज पाहणार आहोत मित्रांनो. सर्वसाधारणसाठी 5 जागा होत्या, तर त्यांचं मेरिट लागणार आहे. जर आपल्याला किमान 150 ते 158च्या दरम्यान आपल्याला मार्क असतील तर आपल्याला STमधने काम होण्याचे चान्सेस भरपूर आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता VJAचं मेरिट किती जाणार आहे मित्रांनो. बघू शकता VJला एकूण 6 जागा होत्या, 6 जागेचं आपण मेरिट सांगणार आहे मित्रांनो. VJला आपण 162च्या पुढे प्लस मार्क असतील तर आपल्या VJमधनं काम होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता NTBसाठी तर जागाच नव्हत्या मित्रांनो ह्यावेळेस. त्यानंतर बघू शकता NTCसाठी बघू शकता एकूण 5 जागा होत्या. 5 जागेचा आपण मेरिट किती जाणार आहे त्यामध्ये सांगणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये सर्वसाधारणला फक्त 1 जागा होत्या, त्यामुळे आपलं NTCचं मेरिट हायेस्ट जाणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 165च्या प्लस मार्क असतील तर आपलं NTCमधने काम होण्याची चान्सेस आहे मित्रांनो.
त्यानंतर आपण बघू शकता भजड या पदाचं आपण मेरिट किती जाणार आहे ते आज पाहूया. एकूण 5 जागा होत्या त्यांना, त्या 5 जागेसाठी ओपनसाठी फक्त सर्वसाधारणासाठी एक जागा होत्या, तर त्या एकी जागेचं पण मेरिट त्यांचं जास्त जाणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 160च्या प्लस मार्क असतील तर आपलं चान्सेस आहे काम होण्याचं आपल्या कास्टनुसार. त्यानंतर बघू शकता विमा प्र या प्रवर्गाचं मेरिट किती जाणार आहे बघू शकता, त्यांना पण एकच जागा होती आणि ती एकच जागा बघू शकता ओपनसाठीच होती, तर त्यांचं मेरिट लागणार आहे मित्रांनो 156च्या प्लस आपल्याला मार्क असतील तर आपलं या कास्टमधने आपण पात्र होऊ शकता मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण महिलांचं मेरिट बघू शकता. मी सांगितलं आहे त्या मार्काच्या फक्त महिलांचं 5 ते 6 मार्कांनी मेरिट फक्त कमी लागणार आहे मित्रांनो महिलेचं. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो माजी सैनिकांचं मेरिट किती लागणार आहे. आपण त्यांच्या कास्टनुसार पण मेरिट लागत आहे वेगवेगळं, आणि आपण आज ओपनचं सांगणार आहे. जर आपण माजी सैनिक असाल आणि आपल्याला 144च्या प्लस मार्क असतील तर आपलं माजी सैनिकामध्ये काम होण्याचे, ओपनमध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. आपल्या कास्टमध्ये नुसार असाल तर अजून मेरिट खाली जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण प्रकल्प व्यवस्था, प्रकल्प व्यवस्थेला एकच जागा होती, त्यामुळे आपल्याला किमान 150च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला प्रकल्प व्यवस्था होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता दिव्यांगाचं मेरिट बघू शकता, एकूण 3 जागेसाठी मेरिट आहे मित्रांनो. त्यांच्या 4 वेगवेगळ्या प्रवर्ग मोडतो मित्रांनो. त्यानुसार आपण बघूया मित्रांनो, दिव्यांग असाल तर आपल्याला 148च्या प्लस मार्क असतील तर आपलं दिव्यांगामध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो. पेपर हा बघू शकता आपण मित्रांनो, मीडियम पेपर होता, त्यामुळे मेरिट एवढंच लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया, बघू शकता भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि खेळाडू यांचं मेरिट आपल्याला 155च्या प्लस दिसणार आहे मित्रांनो. जर आपल्याला 155च्या प्लस मार्क असतील तर यामध्ये आपलं होण्याचं काम जास्त चान्सेस आहे मित्रांनो. जर आपली ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.